हरे कृष्णा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत हेअर स्पा. हेअर स्पासाठी आधी सर्वात आधी हेअर वॉश करायचा आहे. हेअरमध्ये ऑइल, धूळ, डस्ट जी असेल ती आपल्याला शॅम्पू करून काढायची आहे. शॅम्पूमध्ये पाणी मिक्स करून मग स्काल्पला यूज करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही वॉश करायचं आहे, जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. या पद्धतीने पूर्ण हेअर वॉश करून घ्यायचे. मग आपल्याला त्यांना चेअरवर घ्यायचं आहे आणि मग टॉवेल ड्राय करायचा आहे. तुम्ही बघू शकता फिंगर टिप्सने स्काल्पला ड्राय करायचं आहे आणि खाली टॉवेलमध्ये रॅप करून करून हेअर असे डॅब डॅब करून हेअरमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. टॉवेल ड्राय केल्यानंतर आपल्याला हेअर स्पाची क्रीम घ्यायची आहे. हेअर स्पा आपण रिचअपचा वापरतो आहे, त्याच्याने हेअर स्मूथ, सिल्की, शायनी होतात, हेअरफॉल कमी होतो. व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घेणार आहे, हेअर कॅप्सूल आहे आणि सीरम. आपल्याला स्पा जितका क्वांटिटी लागेल थोडा थोडा घ्यायचा आहे, लागलं तर अजून आपण घेणार आहोत, पण आधीच खूप सारा घ्यायचा नाही आहे, नाहीतर तो वेस्ट होतो. आता बेसिक फोर सेक्शन आपण करणार आहोत. हेअरमध्ये कोणतंही काम करताना आधी बेसिक फोर सेक्शन करायचे असतात. तर हेअर स्पासाठी आपण आधी चार सेक्शन करून घेऊ हेअरमध्ये, यांना बेसिक फोर सेक्शन म्हणतात. त्यानंतर एक आपण आडवं सेक्शन घेणार आहे. आडवं सेक्शन काढल्यानंतर बाकी हेअर टक करून देऊ. त्यानंतर त्याला डॅब डॅब करून स्पा यूज करायचा आणि त्याला इमर्सिफाय करायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मर्ज करायचा आणि कोंब करायचा आहे. कोंब याच्यासाठी करायचा आहे की आपल्या हेअरमध्ये स्पा व्यवस्थित लागला पाहिजे प्रत्येक हेअरमध्ये. आणि सेक्शन थोडे मोठे जर झाले तर मग ते व्यवस्थित कोंबने होऊन जातो तो. अशा पद्धतीने तुम्ही इमर्सिफाय करायचं आहे. स्काल्पमध्ये पण लागला तरी चालतो स्पा, स्काल्पमध्ये पण स्पा यूज करू शकतो आपण, त्याच्याने काही प्रॉब्लेम नाही होत. आणि जर मोठे सेक्शन झाले तर मग छोटे छोटे सेक्शन करून लावायचं. छोट्या छोट्या सेक्शनमध्ये स्पा यूज करायचा आहे आपल्याला. सर्व हेअरमध्ये आपल्याला स्पा अशा पद्धतीनेच यूज करायचा आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीनेच तुम्ही स्पा यूज करायचा आहे. त्यानंतर सर्व सेक्शनमध्ये आपण स्पा लावून घेतला आहे. मग आता आपण हेड मसाज बघणार आहोत की हेड मसाज कशी द्यायची. स्पा मसाज आहे, स्पामध्ये दिली गेलेली मसाज. तर आपण फिंगर टिप्सने पूर्ण हेअरमध्ये मर्जिंग करणार आहे, पण आधी उरलेला जो स्पा असतो ना, तर आपण हेअरची जी फ्रंटची लेअर आहे फोरहेडजवळ तिथे आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर बाकी नेकच्या साईड साईडने पण लावायचा आहे की आपल्याला हेड मसाज करताना आपले हात इझिली त्या सरफेसवर फिरतील. आता फ्रंटने फोरहेडला आधी मसाज करायचा आहे, मग ते फिंगर टिप्स घेऊन असे इम जी मसाज तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीने पूर्ण मसाज द्यायचा आहे.
सर्क्युलर मोशनमध्ये मग इयर टू इयर सेक्शनमध्ये जो इयर टू इयर आपण सेक्शन काढतो तिथे इयरला, त्यानंतर बॅकमध्ये जो आपण मिडल पार्टिशन काढतो तिथे प्रेशर पॉईंट्स दाबून दाबून आपल्याला मसाज द्यायचा आहे. आणि थोडे ड्राय वाटले हेअर तर मग स्प्रे करायचा आहे, वॉटर स्प्रे, आणि मसाज करायचा आहे इयरला वगैरे. असं अशा पद्धतीने तुम्ही सर्वीकडे मसाज करू शकताय. मग नेकवर हेड मसाजमध्ये नेक मसाज देणे पण खूप महत्त्वाचे आहे, कारण की क्लायंटला रिलॅक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हेड मसाज द्यायचा आहे. मग फोरहेड वगैरे फेस रिलॅक्सिंग होतं, त्याच्याने क्लायंटला खूप छान वाटतं. अशा पद्धतीने तुम्ही हेअर ट्विस्ट करून मग हे जे आपण ट्विस्ट करतो हेअर त्याच्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्याच्यामुळे ते पण तुम्ही करायचे आहे तसं. आता बॅक मसाज पण द्यायची आहे आणि आपण आधी जो स्पाईन असतो आपला त्याच्यावर ते बोन असतात ना आपले स्पाईनचे, त्याच्यावर फिंगर ठेवून त्यांना प्रेस करून दाबायचं आहे. मग शोल्डर मसाज द्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण एक मशीन वापरतो आहे, ती मशीनने मसाज करायचा आहे. त्याचा हाय फ्लेम आणि लो फ्ले फ्लेम असतो. तर हाय फ्लेम आपल्याला बॅकवर वगैरे चालवायचं आणि लो फ्लेम हेअरवर चालवायचा आहे. अशा पद्धतीने ती मशीन चालवायची, ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आता बॅकवर पण आपण मसाज देणार आहे. बॅक मसाज केल्यानंतर आता आपण हाय फ्रिक्वेन्सी मशीन वापरणार आहे. ही आहे हाय फ्रिक्वेन्सी, त्याच्याने हेअरफॉल कंट्रोल होतो, डॅन्ड्रफ कंट्रोल होतो आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. तिला लावताना आधी रॉड लावून घ्यायचा आहे, मग पिन टाक करायची आहे. त्याचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. स्काल्पवर ठेवल्यानंतर क्लायंटला विचारायचं आहे की तुम्हाला इतकं चालेल का, त्यातून ब्ल्यू व्हायलेट करंट येतं, तो स्काल्पला टच झाला रे तर मग फ्लेम वाढवायचा, जेव्हा क्लायंट म्हणतील की ठीक आहे चालेल व, आणि त्याला स्काल्पमध्ये रफ करायचं आहे. अशा पद्धतीने जशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याला पाच ते सात मिनटं ते आपल्याला द्यायचं आहे क्लायंटला. सर्वीकडे स्काल्पमध्ये आपल्याला फिरवायचं आहे. मग काढताना आधी पिन काढायची, मग आपला नॉब काढून घ्यायचा आहे आणि आता आपण स्टीम देणार आहे हेअरसाठी. हेअर स्पामध्ये स्टीम देणं खूप महत्त्वाचं आहे. स्टीम देताना शावर कॅप लावून मग स्टीम द्यायची, डायरेक्ट हेअरवर द्यायची नाही आहे. त्यानंतर हेअर वॉश कसा करायचा, आधी थोडं पाणी घ्यायचं आहे, मग त्याला इमर्सिफाय करायचं. जो आपण स्पा लावलेला आहे तिथे बेस बेसिंगमध्ये आपल्याला वॉश बेसिंगमध्ये त्याला हेड मसाज द्यायचा आहे आणि स्पाला इमर्सिफाय करायचं आहे तिथे पण. आणि हा आपला हेअर स्पाचा रिझल्ट आहे. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर.